D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्राची चेरापुंजी, हो, हा शब्द ऐकताच आपल्या डोळ्यांसमोर येतो नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुका. पावसाची बरसात, हिरवळ आणि जलसमृद्धीचा परिसर. पण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत या चेरापुंजीच्या काळ्याकुट्ट वास्तवाची गोष्ट. कारण जिथून संपूर्ण मुंबईची तहान भागते तिथेच आज माणसं तहानलेली आहेत. बघा डीपीए न्यूजचा हा खास रिपोर्ट. हे आहे इगतपुरी तालुक्यातील आंबेवाडी गाव. इथे सध्या फक्त उन्हाची झळ आहे आणि तहान आहे. पाणी नाही, तलाव नाही, नळ नाही. पावसाळा गेला आणि गावाचा पाझर तलाव कोरडा पडला. जिथे तलावाच्या एका कोपऱ्यात फक्त एक झरा उरला आहे. तिथून एक हंडा पाणी भरायला लागतात तब्बल वीस मिनिटं. हंडा भरला की मग सुरू होते महिलांची खडतर वाटचाल. खडकाळ अरुंद वाटा, दीड किलोमीटरचं अंतर आणि हे रोजचं आहे.
आम्हाला पाण्याची दुष्काळ आहे, पाणीच नाही आम्हाला. जावरून पाणी सोडतील पायपांना तेव्हा पाणी येतंय झालं जलग मला नाही कर्जाटा पण.
पाणी वाहता वाहता मी लंगडी होऊन गेले, खडकावर पडले हंडा घेऊन.
हा.
कधी पडल्या तुम्ही?
सांगा. आता दोन महिने झाले पडले मी, मला चालता येत नाही, तरी एक हांडा घेऊन चालली पियाला फक्त.
इथं पाणी भरायला किती वेळ लागतो?
अर्धा तास लागतो एक हांडा भरायला.
एक हंडा भरायला अर्धा तास.
हा,
आणि किती दिवसापासून असं पाणी भरता इथे?
तीन महिन्यापासून.
तुम्हाला टँकर वगैरे येतं का नाही?
टँकर नाही आमच्या गावात.
टँकर येतच नाही.
नाही नाही, येतच नाही,
आणि मग याच्याशिवाय तुम्हाला दुसरं कोणतं, म्हणजे हे आटल्यावर तुम्हाला पुढे पाणीच राहणार नाही, पाणीच राहणार नाही.
पाणीच नाही. नाही.
तुमचं नाव ताई?
गीता गुलाब केकरे.
जलजीवन मिशनच्या नावाखाली टाकी आली, पाईपलाईन आली, पण नियोजन कुठे होतं? नळ आहे पण कोरडा. पाणी ही केवळ गरज नाही, हा हक्क आहे. एकविसाव्या शतकात आहोत आपण, पण आंबेवाडी आजही थेंब थेंब पाण्यावर जगतंय. आणि हा फक्त आंबेवाडीचा प्रश्न नाही, हा प्रश्न आहे नियोजनाचा, इच्छाशक्तीचा आणि माणूसपणाचा. सरकार, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या आक्रोशाचा आवाज ऐकला पाहिजे, कारण इथे फक्त पाण्याची नव्हे तर जगण्याची लढाई सुरू आहे. डीपीए न्यूज मराठीसाठी भूषण जैन, इगतपुरी, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.